चोरीच्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील. दुचाकीवरून चैन ओढणारे, घरात घुसून दरोडा टाकणारे किंवा शस्त्राचा धाक दाखवून लूटमार करणारे चोरटेही आपण ऐकले असतील. परंतु बी एम डब्ल्यूसारख्या आलिशान कारमध्ये फिरून दरोडे टाकणाऱ्या चोरट्यांची कल्पनाही कठीण. मात्र भिवंडी शहरात अशीच एक घटना उघडकीस आली आहे. बी एम डब्ल्यू कारमध्ये फिरून दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्यांना शांतीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या गाडीमध्ये एकूण पाच दरोडेखोर होते. त्यापैकी चार जणांना पोलिसांनी अटक केली असून एक जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला. या टोळीच्या ताब्यातून एक बी एम डब्ल्यू कार, दोन गावठी कट्टे, दोन पिस्टल, मिरची पूड, पक्कड, मोबाईल आणि इतर साहित्य असा एकूण सतरा लाख पस्तीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईबाबत माहिती देताना शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी ही टोळी भिवंडीमध्ये मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत होती असं सांगितलं. पोलिसांनी वेळेवर कारवाई करत संभाव्य गुन्हा टाळला असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास शांतीनगर पोलीस ठाण्याचं तपास पथक गस्त घालत होतं. वंजारपट्टी नाका परिसरातील शानदार मार्केट येथील मोकळ्या मैदानाजवळ रस्त्याच्या बाजूला पाच व्यक्ती शस्त्रांसह दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याची माहिती शांतीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई प्रशांत बर्वे यांना मिळाली. त्यांनी ही माहिती आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांना दिली. पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी सुरेश चोपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश गायकर आणि पोलीस पथक घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यालगत उभ्या असलेल्या संशयित बी एम डब्ल्यू कारजवळ ते गेले असता त्या कार चालकानं कार पळवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पाठलाग करून बी एम डब्ल्यू कार थांबवली. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन एक आरोपी फरार झाला. कारमधील शोएब शाहिद शेख, नौशाद मकसूद आलम खान, अफ्ताब अफसर शेख, शहाबुद्दीन अलीमुद्दीन अन्सारी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कारची झडती घेतली आहे. त्यावेळी त्यांच्याजवळ दोन देशी बनावटीचे कट्टे, दोन देशी बनावटीचे पिस्टल, एक लोखंडी कटावणी, लोखंडी रॉड, दोरखंड, कपड्यांचे तीन मास्क, मिरचीपूड, एक पिशवीमध्ये पांढऱ्या रंगाचे चार जोड हँडग्लोव्ज, चाकू, सेलोटेप, मोबाईल आणि बी एम डब्ल्यू कार असा एकूण सतरा लाख पस्तीस हजार रुपये दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.